नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur times, सर्वसामान्यांचा साथीदार. Bhiwapur तालुक्यातील तास गावातील जनावरे चारण्यासाठी घेऊन गेलेल्या गुराख्यावर वाघाने हल्ला करून गंभीर जखमी केले. तेवढ्यात सोबत असलेल्या भावाने हातात काठी घेत वाघाला परतून लावले, त्यामुळे जीवितहानी टळली. ही घटना शनिवारी सायंकाळी तास शिवारातील पिंपळगाव रिठी परिसरात घडली. गोपाल चिंदू तितीरमारे, वय 52, राहणार तास असे जखमी गुराख्याचे नाव आहे. गोपाल नेहमीप्रमाणे सकाळी गावातील जनावरे पिंपळगाव रिठी परिसरात चारण्यासाठी घेऊन गेला होता. सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास जनावरे चरत असताना अचानक वाघाने डरकाळी फोडत जनावरांवर हल्ला चढवला. आपल्या जनावरांना वाघापासून वाचवण्याचा प्रयत्न करत असताना वाघाच्या तावडीत सापडलेल्या गोपालच्या पायाचे लचके तोडत त्याला वाघाने जखमी केले. तेव्हा जवळच असलेल्या वासुदेव नामक त्याच्या भावाने हातात काठी घेत वाघाला हकलून लावले. आरडाओरड करताच परिसरातील शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तास तसेच घटनास्थळ असलेल्या पिंपळगाव रिठी परिसर जंगलाने व्याप्त असून तेथे दुचाकी व चारचाकी वाहन जात नाही. त्यामुळे घटनास्थळावरून जखमीला मुख्य मार्गावर आणणे कठीण झाले होते. घटनास्थळावर उपस्थित लोकांनी जंगलातील काड्या एकत्रित करून त्याचे स्ट्रेचर बनवले. त्यावर जखमीला घेऊन काही अंतर पायी तर नंतर ट्रॅक्टरवरून कच्च्या रस्त्यावर आणण्यात आले. नंतर रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. घटना सायंकाळची असताना रुग्णालयात पोहोचायला रात्रीचे 7 वाजले. त्यामुळे जखमी गोपालला अतिशय वेदना व त्रास सहन करावा लागला. यावेळी ठाणेदार जयप्रकाश निर्मल यांच्यासह वनविभागाचे अधिकारी उपस्थित होते. रुग्णालयात ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. जखमी अवस्थेत गोपालला स्थानिक ग्रामीण रुग्णालयात व प्राथमिक उपचारानंतर त्याला नागपूरच्या दवाखान्यात हलवण्यात आले. या घटनेमुळे परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.